वर्धा जिल्ह्यातील रामनगर पोलिसांची मोठी कामगिरी समोर आली आहे. 49 लाख रुपयांचा चोरी गेलेला ट्रक तब्बल 4 राज्यात शोध मोहीम राबवत अखेर मध्य प्रदेशातून हस्तगत करण्यात रामनगर पोलिसांना यश आलंय. रामनगर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेलेल्या 10 चाकी ट्रकचा शोध घेण्यात रामनगर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. वर्धा जिल्ह्यातील तडस लेआउट ग्रामपंचायत जळपिरी येथील रहिवासी किशोर पांडुरंग उरकडे यांच्या मालकीचा ट्रक क्रमांक MH 32 AJ 6366 हा दिनांक 13 जानेवारी रोजी चोरीस गेला होता. या ट्रकची किंमत सुमारे 49 लाख रुपये आहे. या प्रकरणी रामनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून तात्काळ तपास सुरू करण्यात आलाय. कोणतेही ठोस पुरावे किंवा संशयित नसताना रामनगर पोलिसांनी विविध पथके कार्यान्वित करत सलग 9 दिवस अथक परिश्रम घेतलाय. माहिती तंत्रज्ञानाचा वापर, गुप्त बातमीदारांचे जाळे आणि 4 जिल्ह्यातील 30 टोल नाके व 300हून अधिक CCTV फुटेजची तपासणी करत शोध मोहीम राबवण्यात आली. अखेर तपास अंती हा चोरी गेलेला ट्रक मध्य प्रदेशातील अलीराजपूर जिल्ह्यातील भांबरा पोलीस ठाणे हद्दीतील ग्राम बोरका येथे आढळून आलाय. पोलिसांचा माग लागल्याचं लक्षात येताच अज्ञात आरोपी ट्रक सोडून फरार झालाय. ट्रकची मूळ स्थिती बदलण्यात आली होती, मात्र पोलिसांनी बारकाईनं तपास करत ट्रक जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय.
दिनांक 13/1/26 रोजी तडस लेआउट येथून आपला ट्रक क्रमांक MH 32 AJ 6366 49 लाखाचा हा चोरी गेला होता. त्याचा आपण तांत्रिक पुराव्याच्या आधारावर तपास करत करत MPमध्ये भरपूर तपास करून MPतील जो आदिवासी एरिया आहे आणि जंगली एरिया आहे त्या परिसरात तपास करून त्याचा शोध घेतला आहे आणि तो आज आपण रिकवर केला आहे. त्यात बाकी जे आरोपी आहेत ते ट्रक सोडून पळून गेलेले आहेत, परंतु तांत्रिक आधारावर त्यांचासुद्धा तपास चालू आहे आणि तपासासाठी आपण एक पथक तिथे रवाना केलं आहे. या तपासात आपण पोलीस स्टेशनचे 3 पथक तसेच LCBचं एक पथक, माननीय पोलीस अधीक्षक Saurabh Agarwal sir, additional SP Sadashiv Waghmare sir, उपविभागीय पोलीस अधिकारी मकेश्वर सर, स्थानिक गुन्हे शाखेचे PI Vinod Chaudhari यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनात सदर तपास केलेला आहे आणि सदर ट्रक रिकव्हर केलेला आहे. सदर भाग हा MP, Rajasthan तसेच गुजरात बाउंड्रीचा असून सदर परिसर हा जंगली आहे आणि आदिवासी बहुल एरिया आहे. आंतरराज्यीय टोळी असण्याची शक्यता आहे आणि ट्रक चोरी, स्पेशली ट्रक चोरी करणारी टोळी सक्रिय असावी असा आमचा अंदाज आहे. आणि याआधीसुद्धा पोस्टे नागपूर ग्रामीण येथील पोस्टे पारशिवनी, तसेच नागपूर शहरातील पोस्टे हुडकेश्वर आणि पोलीस स्टेशन रामनगर वर्धा या तिन्ही ठिकाणचे ट्रक त्याच परिसरात गेल्याचे आणि पोस्टे आपलं हुडकेश्वर यांचा सुद्धा ट्रक MPमध्येच मिळून आलेला आहे आणि त्याच परिसरात गेल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याच्यामुळे ही आंतरराज्यीय टोळी असण्याची शक्यता आहे.